जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत 21 जानेवारी 2019चे बेंगलोर येथील कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. महाराष्ट्रातील नवीन कांद्याची आवक 250 ट्रक झाली. चांगल्या मालाला 1100 रुपये बाजारभाव मिळाला. त्या खालोखाल 900 ते 1000, मीडियम साईज 800 ते 900, त्या खालोखाल 700 ते 800, गोल्टा 600 ते 700, गोल्टी 400 ते 500, सरासरी 200 ते 800. लोकल कांदे 70 ट्रक आवक झाली, त्याला बाजारभाव 700 ते 800 रुपये, त्या खालोखाल 600 ते 700, मीडियम साईज 500 ते 600, गोल्टा 400 ते 500, गोल्टी 200 ते 300, सरासरी बाजारभाव 50 ते 700 याप्रमाणे मिळाला. धन्यवाद मित्रांनो. तरी शेतीविषयी माहिती, शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.